हॅलो फ्रेंड्स, आज आपण पनीरची भाजी कशी बनवायची आहे ती खूप सोप्या पद्धतीने आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता कढई घेतलेली आहे गरम करण्यासाठी, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मोठे दोन कांदे आपण चिरून घेतलेले आहे, थोडेसे मोठेच चिरलेले आहेत. आता ते तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता हे बघा, एक दोन ते तीन मिनटं आपण हे कांदे जे आहे थोडेसे हलकेसे आपण यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण मीडियम साईजचे दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत, ते पण आपण थोडेसे मोठेच चिरलेले आहे. तर हे बघा, ते पण यामध्ये आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. आता टोमॅटो आणि कांदा एक दोन तीन मिनटं आपण याला चांगलं व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत, का जेणेकरून टोमॅटो जो आहे तो थोडासा मऊ पडला पाहिजे. आता त्यामध्ये आपल्याला हे बघा व्यवस्थित ते झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण. एक नऊ ते दहा कळ्या आपण लसणाच्या घातलेल्या आहे आणि यामध्ये चार पाच आपण बेडगी मिरची घातलेली आहे. आता बेडगी मिरची, लसूण हे पण टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपल्याला एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. आता एक इंच आल्याचा तुकडा घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर जर घातली तर यामध्ये टेस्ट एकदम छान लागते आणि जर तुम्हाला लाल कलर पाहिजे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने कोथिंबीर स्किप करू शकता. कोथिंबीर आपण वरून घातली तरीही चालते. एक नऊ दहा आपण का काजू घातलेले आहेत आणि ते व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे बघा, व्यवस्थित ते मिक्स झाल्यानंतर या यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित शिजलं जाईल. आता मिक मिक्स करून घ्यायचं मीठ घातल्यानंतर आणि एक थोडंसं यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून हा मसाला जो आहे तो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. तर यामध्ये आपण हलकं थोडंसं अर्धा कप आपण पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आणि एक पाच ते सात मिनटं याला आपण चांगला व्यवस्थित हा मसाला जो आहे ते कांदा, टोमॅटो हे सगळं व्यवस्थित शिजून घ्यायचं. आता हे बघा, पाच ते सात मिनटात आपले हे व्यवस्थित यामध्ये शिजून झालेलं आहे. आता याला आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्याला हे फिरवून घ्यायचं. आता याची पेस्ट बनवायची आहे. आता एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपण हा सगळा मसाला जो आहे तो काढून घेऊ आणि याची व्यवस्थित पेस्ट बनवू. आता त्याच कढईमध्ये आपण ते बटर घालून घेतलेलं आहे. बटर आणि तेल हे दोन्ही तुम्ही मिक्स करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही बटर किंवा तेल वापरलं तरीही चालतं. आता यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी घालून घ्यायची. जिरे आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपल्याला व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे आणि मसाले वापरायचे आहेत. आता यामध्ये आपण तिखट घातले, एक चमचा पनीर मसाला घातला आहे, थोडेसे जिरेपूड घातलेले आहे, थोडेसे ध एक चमचा धनेपूड घालायचे आहे. जिरेपूड आपण अर्धा चमचा घातलेली आहे आणि धनेपूड आपण एक चमचा घातलेली आहे. आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घालायचे, तिखट कशा पद्धतीने लागतं त्यानुसार. आणि एक चमचा आपण पनीर मसाला घातलेला आहे. आता यामध्ये थोडंसं मसाला आपला खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. आणि पाणी घातल्यानंतर मसाला आपल्याला एक मिनटं आपल्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये किंवा बटरमध्ये. आता जी पेस्ट आपण बनवली होती ती पेस्ट आपण त्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हा मसाला जो आहे तो चांगला एक पाच मिनटं पाच मिनटं थोडंसं पाणी घालून आपण याला फ्राय करून घेणार आहोत, जेणेकरून त्या पद्धतीने त्याचे त व्यवस्थित टेस्ट लागेल. आता मिक्सरच्या बाउलमध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेतलं आणि ते पण यामध्ये घालून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला ग्रेव्ही किती वाढवायची त्यासाठी आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. आता हे बघा, आपण गरम पाणी घालून घेतलेलं आहे. तर आता ग्रेव्ही आपल्या याच्याने आपल्याला कशी भाजी पाहिजे त्या पद्धतीने आपण ही ग्रेव्ही वाढवायची आहे. यामध्ये मीठ घालून घेतले. आता पनीर घेतलेलं आहे आपण अडीचशे ग्रॅम. आता पनीरचे आपण छोटे छोटे क्यूब करून तयार करून घेणार आहोत. आता वरती भाजीला उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला हे पनीरचे क्यूब जे आहे ते यामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये पनीर पाहिजे असेल म्हणजे पनीर घालताना हे शेवटीच घालायचं आणि पनीर घातल्यानंतर एक थोडीशी उकळी आणायची. अशा पद्धतीने पनीरची भाजी तयार झाली आहे.